लवकरात लवकर विहारामध्ये येण्याची दक्षता द्यावी. अवघ्या पाच मिनिटांमध्येच आजच्या या वंदनेच्या उपक्रमाला, वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी वार्डातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका, बालबालिका यांनी लवकरात लवकर विहारात येण्याची दक्षता द्यावी.
जय भीम, जय भीम.
पर्याय नाही. अभ्यास जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत बाबासाहेबांचं महत्व आपल्याला समजणार नाही. म्हणून मी पुन्हा सांगतो आहे की बाबासाहेब जर समजून घ्यायचे असतील तर बाबासाहेबांचं ध्येय धोरण. बरेच लोक म्हणतात की बाबासाहेबांचं स्वप्न होतं. आपण सगळे सुज्ञ बसलेले आहे. बाबासाहेबांना स्वप्न पाहायला कधीच वेळ नव्हता. आपण सांगता बाबासाहेब चोवीस तासापैकी अठरा अठरा तास अभ्यास करत होते, तर त्यांना स्वप्न कधी पाहायला वेळ नव्हता. बाबासाहेबांचं ध्येय धोरण होतं. बाबासाहेबांनी the Buddhist Society of India ही संस्था कशासाठी निर्माण केली, कधी केली, त्याचं सविस्तर वर्णन जर करतो म्हटलं तर वेळ ही बलवान आहे. सत्तेचाळीसला बाबासाहेबांनी हा देश स्वतंत्र झाला. अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, दोन वर्षे अकरा आणि सतरा दिवस या दिवसामध्ये संविधान निर्माण केलं. बाबासाहेबांचा विश्वास बसत नव्हता. सव्वीस जानेवारी मे एकोणीसशे पन्नास ला ते लागू झालं आणि बाबासाहेब मग एकोणीसशे पन्नास पासून बुद्ध अँड his Dhamma या ग्रंथाची सुरुवात करतात. पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न आणि चौपन्न, पाच वर्षे एक महिना बुद्ध आणि त्याचा धम्म लिहून पूर्ण झाला. आणि चार मे एकोणीसशे चौपन्न ला बाबासाहेबांनी the Buddhist Society of इंडिया या संस्थेची स्थापना केली. अठरा मे एकोणीसशे पंचावन्न ला पंजीबद्ध केली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला त्याच बॅनर खाली आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आम्ही बौद्ध झालो. कशासाठी बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली? कारण बाबासाहेबांना माहित होतं बौद्ध व्यक्तीच बुद्धाकडे वाटचाल करू शकतो. जो बौद्ध नाही तो इतर मार्गाने वाटचाल करू शकतो, पण बौद्ध व्यक्ती हा असा सक्षम माणूस आहे तो निश्चितच बुद्धाकडे वाटचाल करू शकतो. आणि म्हणूनच चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साल आम्हाला बौद्ध म्हणून बाबासाहेबांनी खूप असं विज्ञानवादी बुद्ध देऊन एक महान बनवलं आणि म्हणून ती महानता आमच्यामध्ये आता निर्माण झालेली आहे, ती कुठे कमी पडू नये. बाबासाहेबांच्या विचाराशी आम्ही एकरूप व्हावं. बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध आणि त्याचा धम्म आम्ही अंगीकारावा. आमच्या तरुणांना, आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही कसं या धम्माकडे वळवता येईल हे प्रयत्न करावे, एवढीच अपेक्षा मी केलेली आहे. आणि बाबासाहेबांच्या समग्र क्रांतीला मी समर्पित होऊ. ज्या ज्या ठिकाणी जातो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो, त्या त्या ठिकाणी मी बाबासाहेबांचं धम्माविषयीचं महत्व कथन करतो आणि सगळ्यांना जागृतीचा विस्तार विजू देऊ नका एवढंच सांगतो. आणि आपण या ठिकाणी ठरलेल्या वेळेप्रमाणे या ठिकाणी आला, मी आपलं पुन्हा अभिनंदन करतो. मी आपल्याला मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि परिसरातील सर्व लहान मोठ्यांना, तरुणांना, विद्यार्थ्यांना पुन्हा सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला सारनाथला आपल्याला आदेश दिलेला आहे की बौद्धांनो, आपल्या कुटुंबासहित तुम्ही दर रविवारी विहारात गेलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. त्या सांगण्याचा आपण खरोखर विचार करून पुढच्या रविवारपासून अशोकनगरातील हरिदास पेठमधील सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी, तरुणांनी, विद्यार्थ्यांनी या कपिल मंडळामध्ये रविवारी नऊ वाजता वंदना घेण्याकरता यावं एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो आणि पुन्हा आपलं मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करून आपलं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वरोगो विनश्यतु माते भवन्तन्तरायो सुखी दीर्घायुको भव। अभिवादनशीलिसं नित्यवड्डापचायिनो चत्वारो धम्मा वदन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सर्व Rakkhantu sabba devata sabba dhammanubhavena sada soti bhavantu te. Bhavatu sabba mangalam rakkhantu sabba devata sabba sanghanubhavena sada soti bhavantu te. Ichchitam pachitam tuyam khippameva samijjatu sabbe purentu chitta sankappa chando panna rasoyata ayu arogya sampatti sagga sampatti meva cha tato nibbana sampatti minate samijjatu.
Saranam Khayam Dhammo me sharanam varam etena saccavajjena hotu me jayamanggalam. Natthi me saranam khayam dhammo me saranam varam etena saccavajjena hotu me jayamanggalam. Natthi me saranam khayam sangho me saranam varam etena saccavajjena hotu me jayamanggalam. Sadhu sadhu sadhu.
Buddham namami, dhammam namami, sangham namami.